नमस्कार मित्रांनो, मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक. मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन येतोय, ते म्हणजेच की PM किसान सन्मान निधीचा 18व्या हप्त्याबद्दल. तर मित्रांनो, या रिलेटेड मी मागे सुद्धा व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की ऑफिशियल तारीख ज्यामध्ये PM किसानचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, त्या तारखेमध्ये कुठलाही बदल नाही झालेला आहे, त्याच तारखेला PM किसानचा हप्ता मिळणार आहे. मात्र एक अट मित्रांनो याच्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे eKYC आणि लाभार्थी शेतकऱ्यांची यादी. तर मित्रांनो, तुमची जर eKYC झालेली असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही चेक कसं करसाल मित्रांनो, तर PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी आपलं स्टेटस चेक करा आणि त्या ठिकाणी तुमचा रजिस्टर नंबर टाकून तुम्ही हे चेक करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला लाभार्थ्यांची यादी पाहायची असेल तर मी सांगतो ते स्टेप फॉलो करा, नंतर तुम्ही तुमची यादी पाहू शकता मित्रांनो तुमच्या गावाची. आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता मिळणार आहे, नाहीतर नाही मिळणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या गुगलवरती PM kisan असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जी पहिली वेबसाईट येणार आहे ते ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर सर्वात खाली मित्रांनो थोडं लोडिंग घेऊन तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला इथं लाभार्थ्यांची यादी, सर्वात खाली एका डब्यामध्ये ऑप्शन दिलेलं असेल की लाभार्थ्यांची यादी, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा स्टेट निवडा, तुम्ही कोणत्या राज्यात राहता, महाराष्ट्रात राहता तर महाराष्ट्र निवडा. नंतर तुम्ही तुमचा डिस्ट्रिक्ट निवडा, तर मी निवडला डिस्ट्रिक्ट अकोला निवडला आहे. आणि नंतर तुम्ही सब डिस्ट्रिक्ट निवडा, सब डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुमचा ब्लॉक निवडा, ब्लॉक निवडल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं गाव देण्यात येणार आहे, तर तुम्ही गाव निवडा. गाव निवडल्यानंतर तुम्ही सर्चवर जेव्हा ओके करसाल तेव्हा तुम्हाला तुमच्या गावाची संपूर्ण गावाची यादी मिळून जाणार आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता जो ऑक्टोबर 18ला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे तरच मिळणार आहे, तसे मिळणार नाही आहे. तुम्हाला हे महत्त्वपूर्ण अपडेट आवडली असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशी एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.